रेल्वे भरतीवर महत्त्वाचे प्रश्न आपण घेणार आहोत मित्रांनो. पहिला प्रश्न आहे, रेल्वेसाठी प्रवासी डब्याचा कारखाना खालील कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 3 पेरांबूर. दुसरा प्रश्न, दख्खनच्या पठारावर आढळणारी मृदा कोणती? याचं उत्तर आहे मित्रांनो रेगूर. तिसरा प्रश्न, नरकटिया तेलक्षेत्र कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 2 आसाम. चौथा प्रश्न, भारतातील रेशमी उत्पादनात प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 1 कर्नाटक. पाचवा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जातीच्या शेळ्या प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे 3 सुरती. सहावा प्रश्न, गंगाच्या त्रिभुज प्रदेशात कोणत्या वृक्षाची संख्या जास्त आहे? तर ह्याचं उत्तर आहे 1 सुंदरी. सातवा प्रश्न, भारतात सागरी मासेमारी कोणत्या राज्यात अग्रेसर आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 3 पश्चिम बंगाल. आठवा प्रश्न, बॉक्साईट खनिज पासून कोणते धातू मिळतो? याचं उत्तर आहे मित्रांनो 4 ॲल्युमिनियम. नववा प्रश्न, महाराष्ट्रातील उन्हाळी चाऱ्याचे पीक कोणते? तर हे उत्तर आहे मित्रांनो कडबळ. दहावा प्रश्न, लोह खनिजाचे साठे महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळतात? याचं उत्तर आहे मित्रांनो चंद्रपूर. 11वा प्रश्न, महाराष्ट्रात बुलढाणा जिल्ह्यात असलेले खाऱ्या पाण्याचे सरोवर? याचं उत्तर आहे 2 लोणार. 12वा, दलदलीयुक्त रेगूर मृदा कोणत्या पिकाच्या लागवडीसाठी योग्य आहे? याचं उत्तर आहे 1 कापूस. 13वा प्रश्न, भारतात सर्वाधिक साखर कारखाने असणारे राज्य कोणते? याचं उत्तर आहे मित्रांनो 2 उत्तर प्रदेश. आपण आमच्या नवीन चॅनलवरती असाल तर आप लगेच सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. 14वा प्रश्न, भारतात सिमेंटचा पहिला कारखाना कोणता? याचं उत्तर आहे 4 चेन्नई. महाराष्ट्राचे पठार कोणत्या खडकापासून बनलेले आहे? याचं उत्तर आहे 2 बेसॉल्ट. भारतातील कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो 3 हरियाणा.
17वा प्रश्न, भारतात किती किलोमीटरचा लांबीचा सागरी किनारा लाभला आहे? याचं उत्तर आहे 7717. भारतात खालील कोणत्या राज्यात वनक्षेत्र सर्वात कमी आहे? याचं उत्तर आहे 1, राजस्थान. 19वा प्रश्न, सतलज नदी कोणत्या सरोवरातून उगम पावते? याचं उत्तर आहे मित्रांनो 2, उलर. कोणत्या मुद्रेत लोहसंयुगाचे प्रमाण अधिक असते? याचं उत्तर आहे मित्रांनो तांबड्या. 21वा प्रश्न, भारतात सर्वाधिक साक्षर असलेला राज्य कोणते? याचं उत्तर आहे 4, केरळ. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.